आज आहे सहावी माळ. या माळीला तुम्ही हळद व मध यापासून कोणता उपाय करायचा ते आज पाहूया. आज आहे मंगळवार. मंगळवार हा दिवस आपल्या कुलदेवतेला समर्पित असतो, म्हणून आज आपल्याला काही सेवा पण करायची आहे, ती पाहूयात. आज सहाव्या माळीला माता कात्यायनीची पूजा करायची आहे. माता कात्यायनी ही बुद्धी व सौंदर्याचे प्रतीक आहे. आज आपल्याला मधाचा नैवेद्य कात्यायनी मातेला दाखवायचा आहे व आज मंगळवार आहे, तर त्यामुळे तुम्ही जर दुर्गा सप्तशती पाठ केला नसेल तर आज नक्की करा. व तसेच नववी माळ ज्या दिवशी आहे त्या दिवशी देखील दुर्गा सप्तशती पाठ नक्की करा. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाची सेवा ही आपल्या कुलदेवतेला समर्पित असते, त्यामुळे या शारदीय नवरात्रीच्या 9 दिवसाची पूजा किंवा सेवा त्वरित फलदायी ठरते. शास्त्रानुसार व आपल्या वास्तूनुसार नवरात्रीत पूजेबरोबरच काही न काही उपाय आपल्याला केले पाहिजे की जेणेकरून आपली मनोकामना पूर्ण होते व आपली कुलदेवता आपल्याला आशीर्वाद देते. नवरात्रीमध्ये केलेले छोटे छोटे उपाय आपल्या जीवनात खूप बदल घडवतात. चला तर जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये सहाव्या दिवसातील माता कात्यायनीच्या पूजेबरोबरच केले जाणारे उपाय. नवरात्रीतील सहाव्या दिवसाची शुभ मुहूर्त वार मंगळवार 8 ऑक्टोबर रोजी षष्ठी तिथीला सुरुवात होईल सकाळी 11:18 व षष्ठी तिथीची समाप्ती होईल 9 ऑक्टोबरला रात्री 12:14. या दिवशीचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11:51 ते 12:37 व ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:49 सुरुवात होईल व सकाळी 5:37 राहील. नवरात्रीत सहाव्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केल्यानंतर एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे 3 संपूर्ण हळदी घ्यायच्या आहे. त्याला अखंड हळद पण म्हणतात. त्या दिवशी हळदीच्या 3 गाठी आपल्या घरामध्ये जो घट बसवलेला आहे त्या घटासमोर ठेवून तुमची मनोकामना देवीला सांगायची व ती मनोकामना शीघ्र पूर्ण होते. त्या 3 हळदीच्या गाठीवर थोडा थोडा मध लावून आपल्याला दोन्ही हातात त्या हळदीच्या गाठी घेऊन त्यावर आपली मनोकामना सांगून त्या गाठी घटासमोर ठेवून द्यायच्या व देवीला नमस्कार करून आपल्या कार्याला सुरुवात करायची.